नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. पार्ट्स ऑफ स्पीचची ही जी कंप्लीट बेसिक कन्सेप्ट आपण फाउंडेशनल जी कंप्लीट करतो आहोत, याच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. verb जे आहे तर ते खूप इम्पॉर्टंट असतं. प्रत्येक सेंटेन्समधला जो मुख्य गाभा आहे तो म्हणजे सेंटेन्स आहे. जसं आपल्या घरामध्ये अनन्यसाधारण महत्त्व किंवा जो महत्त्वाचा व्यक्ती जो आहे तर तो म्हणजे आपली आई. अनडाऊटेडली प्रत्येक घरामधली जी स्त्री आहे ती मुख्य घटक असते. असं नाही की महादेवाला जे महत्त्व आहे ते नाही, महादेवाचं जे महत्त्व आहे ते महादेवाला आहेच, पण पार्वतीला जे महत्त्व आहे ना तर ते इम्पॉर्टंट आहे. म्हणजे सांगायचा उद्देश की जर वाक्यामध्ये नुसतं verb जरी आलं तरी ते वाक्य कंप्लीट होतं. ठीक आहे, बिना verbचं वाक्य म्हणजे एक अर्ध अधुरं आणि फक्त रँडम डिसऑर्गनाइज्ड वर्ड बळजबरी एकत्र टाकल्यासारखे होतात. म्हणून verb जे आहे ना तर ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला आता आपण पाहूया verbची डेफिनेशन, verbचे किती प्रकार आहेत, कोणकोणते प्रकार आहेत आणि त्यांची खूण कशी ओळखायची ते आपण पाहणार आहोत. A word or a group of words, ठीक आहे, एक शब्द किंवा शब्दांचा समूह that express an action, state of action being in. असा शब्द किंवा असा शब्दांचा समूह जो प्रिसाइजली भाषा बोलताना किंवा लिहिताना हे दर्शवतो की क्रिया जी आहे ती झाली आहे, होणार आहे की चालू आहे. म्हणजे तो verb जो आहे त्या verbवरून सेंटेन्स कुठल्या काळाचा आहे हे कळतं. प्रिसाइजली ती ॲक्शन आपल्याला झालेली आहे, भूतकाळातच झालेली आहे की आता सध्या चालू आहे, प्रेझेंट टेन्समधली आहे की भविष्यकाळात होणार आहे, हे सगळं जो इन्फॉर्मेशन आहे तर हे verb कन्वे करतात. A verb tells what the noun does. जसं माणसाच्या बायकोहून कळतं ना की माणसाची काय म्हणता येईल की लायकी किती आहे किंवा अवकात किती आहे हे कळतात म्हणतात ना, तसं verb जे आहे हे verb सांगतं की बाबा नाऊन काय करतं. घराचे कळ अंगण सांगतं म्हणतं ना, तर तसं सेंटेन्समधला सब्जेक्ट आणि नाऊन काय करतो हे verbवरून कळतं. Play, run, eat, is, have हे काय आहे याचे एक्झाम्पल आहे ना. आता verbचे ना काही प्रकार आहेत. verbचे किती प्रकार आहेत पहा, 1 2 3 4 5 6 7 8. नाऊनचे किती होते? 9 प्रकार. आता verbचे किती आहेत? 8 प्रकार. ना आता 8 प्रकारापैकी पहिला जो प्रकार आहे तो आहे action verb. Action verb म्हणजे काय की काही ना काहीतरी हरकत होते, काही ना काही वाक्यामध्ये काय होते की ॲक्शन होते, म्हणजे ते झालं action verb. जे फिजिकली ॲक्शन केल्या जातात असे verb जर असतील तर त्यांना action verb म्हटलं जातं. जसं की रन, ईट, थिंक. ठीक आहे, जे शरीराने केले जातात किंवा फील केले जातात, that's an action.
ओके, आणि त्या verbला काय म्हटलं जातं? action verb म्हटलं जातं. बऱ्याचशा पुस्तकामध्ये तुम्हाला एवढे प्रकार नसतील, पण आपण जाणून बुजून मी जो ओल्ड इंग्लिश ग्रामरचा अभ्यास केलेला आहे त्यानुसार हे सगळे जे प्रकार आहेत तर ते एकाच ठिकाणी त्यांचे डेफिनेशन, त्यांचा डिफरन्स आणि त्यांची साम्यता, सिमिलरिटी काय हे सगळं तुम्हाला लक्षात येईल. एवढे हे पॉवरफुल हा व्हिडिओ आहे. नाव action verb झालं, नंतर आहे हेल्पिंग verb. हेल्पिंग verb म्हणजे काय की जे सेंटेन्समध्ये main verb असतं त्याला काय करतात, हे हेल्प करतात. म्हणजे सेंटेन्स कुठल्या काळाचा आहे हे दर्शवण्यासाठी ते काय करतात, हेल्प करतात. किंवा ॲक्शन प्रिसाइजली चालू आहे की घडली की कोणत्या स्थितीमध्ये आहे, चालू होऊन किती वेळ झालेला आहे, किती वेळ लागणार आहे हे दाखवण्यासाठी जे verb वापरले जातात त्यांना म्हणतात म्हणजे हेल्पिंग verb म्हणतात. आता ज्या वाक्यामध्ये main verb असेल तिथे हेल्पिंग verb असतात आणि ज्या वाक्यामध्ये main verb नसेल तिथे हे helping verb as a main verb म्हणून काय काम करतात. आता हेल्पिंग verb कोणते? Am, is, are, have, has, had, will, shall, can, could, may, might, must, ought, would, should हे सगळे काय आहेत? हेल्पिंग verb आहेत, ऑक्झिलरी verb आहेत. आता यामध्ये जो दुसरा प्रकार आहे तो आहे मॉडल verb. मॉडल verbला आपण हेल्पिंग verb देखील म्हणतो, पण मॉडल verb हा देखील एक सेपरेट त्यांची काय कॅटेगरी आहे. आणि यामध्ये काय आहे? Can, could, may, might, must, shall, should, will, would हे काय झाले याचे मॉडल verb झाले. आता मॉडल verb जे आहे ना तर ते रेग्युलर किंवा जे हेल्पिंग verb आहेत ना यांच्यापेक्षा यांची जी नौटंकी आहे ना ती वेगळी असते. ही ॲबिलिटी दाखवण्यासाठी म्हणजे प्रत्येक सेंटेन्सेसमध्ये नाही आहेत, काही विशिष्ट प्रकारे ज्यावेळेस सेंटेन्सेसचा भावार्थ एक्सप्लेन करायचा असेल तर त्यावेळेस हे मॉडेल येतं. मॉडेल कशा ते चालतात आणि लक्ष वेधून घेतात, राईट. तर त्या पद्धतीचे हे मोडल verb किंवा मॉडल verb यांना देखील म्हटलं जातं. आता पुढचा जो चौथा प्रकार आहे तो आहे ट्रान्झिस्टिव्ह verb. ट्रान्झिस्टिव्ह verb आणि इंट्रान्झिस्टिव्ह verb या ज्या संकल्पना आहेत ना या थोड्याशा क्लिष्ट आहेत, समजायला थोड्याशा अवघड आहे. बघा आता ट्रान्झिस्टिव्ह verb म्हणजे काय की जर सेंटेन्स असेल, सेंटेन्समध्ये सब्जेक्ट आहे, verb आहे, ही सेंटेन्समधलं सब्जेक्ट आणि verb याचा परिणाम कशावर होतो? ऑब्जेक्टवर होतो. म्हणजे ते झालं ट्रान्झिस्टिव्ह verb. आणि इनट्रान्झिस्टिव्ह verb म्हणजे काय की असं सेंटेन्स की ज्यामध्ये सब्जेक्ट आणि verb हे दोघं जवळजवळ असतात, बाकी त्यांचा ऑब्जेक्टसोबत जास्त काही त्यांचा परिणाम होत नाही किंवा ती इन्फॉर्मेशन जी आहे ना तर ती इन्फॉर्मेशन ऑब्जेक्टकडे पास होत नाही. ट्रान्झिस्टिव्ह verbमध्ये काय होतं की सब्जेक्ट आणि verb यांची थोडीफार इन्फॉर्मेशन त्या ऑब्जेक्टमध्ये ट्रान्सफॉर्म होते. इनट्रान्झिस्टिव्ह verbमध्ये ती एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन जी आहे ना तर ती म्हणजे दोघांमध्येच असते, ती नवरा बायको दोघांमध्ये असते, नाऊन आणि verb या दोघा नवरा बायकोमध्ये असते. तिसरी जे ऑब्जेक्ट आहे त्यांच्यामध्ये ती गोष्ट जात नाही, बाहेर जात नाही, म्हणजे घराच्या बाहेर त्यांचं भांडण जात नाही. हे ट्रान्झिस्टिव्ह verb म्हणजे काय की त्यांचं घरातलं भांडण बाहेरच्यांना माहीत होणं. इनट्रान्झिस्टिव्ह म्हणजे काय की बाबा त्यांचं दोघांचं घरातल्या घरातच आहे, तिथंच ॲक्शन कंप्लीट होऊन जाते, बाहेर तर कोणाला ढिंडोरा पेटत नाही. तर यामध्ये एक्झाम्पल काय आहे? ईट्स, सिंग्स, राईट्स हे काय झाले की याचे व्हर्बचे काय झाले, हे प्रकार झाले. Intransitive verb, run, he run, they laugh, they clap and he go, right. याच्यानंतर ऑब्जेक्टची तेवढं काही विशेष करून घेणं देणं नसतं, सेंटेन्सचा जो अर्थ आहे तो कंप्लीट झालेला असतो, म्हणून यांचं जे आहे तर हे इंट्रान्झिटिव्ह verb आहे. मॅसेज जो आहे किंवा जो जो एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन जे आहे ती ट्रान्झिशन होत नाही म्हणून इंट्रान्झिटिव्ह. जिथे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन ट्रान्झिशन होते म्हणजे ती काय आहे, ट्रान्झिटिव्ह verb. ठीक आहे. Then पुढचा जो verb आहे तो आहे इरेग्युलर verb. आता हे इरेग्युलर verb म्हणजे काय, जसं की V1, V2, V3, basic verb, then त्याचं दुसरं रूप आणि तिसरं रूप, हे ज्या वेळेस सारखं एका रिदम आणि एका पॅटर्नने फॉलो करतं ते म्हणजे regular verb. Talk, talked, talked, walk, walked, walked. ठीक आहे, हे रेग्युलर टाईपचे आहे, म्हणजे यांचा पॅटर्न जो आहे तर तो चौथीच्या मुलांनाही समजून येतो. इरेग्युलर verb जे आहे ना तर त्यांचं दुसरं रूप आणि तिसरं रूप वेगळं असतं. रेग्युलर त्यांच्यामध्ये पॅटर्न नसतो, त्यांच्यात फ्लो नसतो, कोणतंही लॉजिक नसतं. म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं की हे इरेग्युलर verb आहे ना जाणून बुजून सगळ्या जगाला फक्त मूर्खात काढण्यासाठी आणि गोंधळात टाकण्यासाठीच या इंग्रजांनी बनवलेले काय. कारण गोचं वेंट आणि गॉन हे बरं झालं आपल्याला शाळेत शिकवलं म्हणून आपल्याला ते माहिती आहे की गो वेंट गॉन, नाहीतर अख्ख्या पृथ्वी तलावर कोणालाही म्हणजे पटलं नसतं की गोचं दुसरं रूप वेंट होतं आणि नंतर तिसरं रूप त्याचं गॉन, म्हणजे गो वेंट गॉन होतं, राईट. तर या पद्धतीने जो पॅटर्न फॉलो होतो त्याला म्हणतात regular verb. सेकंड आणि थर्डमध्ये त्यांच्यामध्ये जवळपास सारखे सिमिलरिटी असतात, म्हणजे तुम्हाला ते कळणारही नाही की हे V2 आहे की V3 आहे. पण ज्यावेळेस इरेग्युलर verb येतो त्यांच्यात काही पॅटर्न नसतो, काही रिदम नसतो, काही लॉजिक नसतं, तर त्यावेळेस त्यांना काय म्हणतात, इरेग्युलर verb. जसं की go, went, gone, eat, ate, eaten, see, saw, seen, हे काय झालं की इरेग्युलर verb आहे. त्यांचं म्हणजे हे जे तीन भाऊ आहे, पहिलं रूप, दुसरं रूप आणि तिसरं रूप, यांच्यामध्ये काय आहे की सिमिलरिटी नाही आहे. म्हणजे कोणीच म्हणणार नाही की हे एका बापाचे लेखं आहे. ठीक आहे, एक वेगळा आहे, एक दुसरं तिकडं आहे आणि एक तिसरा तिकडं आहे, राईट. तर अशा पद्धतीने. आणि जे regular verb असतात तर त्यांचे चेहरे, कान, नाक, डोळे वगैरे जे तर एकमेकांसारखेच असतात, म्हणून ते काय आहेत, regular verb आहे. ना आता दुसरा जो नेक्स्ट पुढचा जो पार्ट आहे तो आहे फ्रेझल verb. ना फ्रेझल verb म्हणजे काय की ज्यामध्ये काहीतरी प्रिपोजिशन किंवा एखादा शब्द लागून येतो, त्याचं फ्रेज होतं, वाक्य होतं, छोटंसं वाक्य, मोठ्या वाक्यामध्ये एक छोटासा वाक्याचा एक गुच्छ होतो आणि त्यामध्ये काय असतं, verb असतं, त्याला म्हणतात फ्रेझल verb. जर ज्या शब्दांच्या गुच्छामध्ये verb नसेल त्याला फक्त काय म्हणतात, फ्रेज म्हणतात. आणि ज्या शब्दांच्या गुच्छामध्ये किंवा ज्या वर्ड्समध्ये verb असतं आणि त्याच्या आजूबाजूला काही दोन चार शब्द असतात आणि कंप्लीट मिनिंग देतात, तर त्याला म्हणतात काय, फ्रेझल verb. आता हे फ्रेझल verb जे आहे ना हे म्हणजे खूप म्हणजे खूप अवघड आहे. जे लोक सांगतात ना की इंग्रजी शिकणं म्हणजे अगदी डायरेक्ट बागेत चालण्यासारखं आहे, अरे पण तुम्ही त्या बागेमध्ये डायनामाइट ठेवलेलं आहे, एवढे रूल्स आणि एवढे एक्सेप्शन्स आहेत.
मग स्पोकन इंग्लिशच्या हिशोबाने जर पाहिलं तर हे खूप समजायला अवघड जातं, पण आपल्याला रिटर्नच्या हिशोबाने आपल्याला तयारी करायची आहे, म्हणून याची तयारी आपल्याला करणंच आहे. Look up, look up, look after. Look after म्हणजे काय? काळजी घेणं, एखाद्याच्या मागे पाहणं किंवा काळजी घेणं याला म्हणतात. Turn off, turn on, run in, run up, right, run over. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या पाठीमागे एक दोन शब्द लागतात, त्याला म्हणतात फ्रेझल verb. ठीक आहे. Then आहे regular verb. Regular verb तर आपण पाहिलंच, walk, walked, walked, talk, talked, talked, play, played, played, right. तर अशा पद्धतीने हे verb चे 8 टाईप्स आहेत. हे 8 टाईप्स तुम्ही काय करायचे, याचा एकदा स्क्रीनशॉट घ्या आणि एकदा ही माहिती जी आहे ना तर ती आपल्या याच्यात लिहून ठेवायची आहे. आता हे कन्सेप्ट तर क्लिअर झाली, पण आता कन्सेप्ट आणखी घट्ट व्हावी यासाठी तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत, अगदी बेसिक प्रश्न आहेत. हे तुम्हाला परीक्षेमध्ये येणार नाही, पण हे कन्सेप्ट आपली एकदम घट्ट करण्यासाठी ही ॲक्टिव्हिटी आहे, एक्सरसाइज आहे, ही तुम्हाला करायची आहे. ना आता मी तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत, प्रश्न वाचणार आणि त्यामध्ये तुम्हाला काही वेळ पॉज करून तुम्ही पाहिला तरी चालेल किंवा काही वेळ मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. पहिला प्रश्न आहे, which of the following is a regular verb? या चारपैकी regular verb कोणता आहे? गो, वॉक्ड, रन, सी. या तिघांचं म्हणजे या चौघापैकी कुठलं असं verb आहे की ज्याचं सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सारखा होतो? बघा बरं. Go, went, gone, walk, walked, walked, run, ran, run, see, saw, seen. तर कुठलं असं verb आहे की जे रेग्युलर आहे? तर याचं उत्तर आहे बी. ठीक आहे, बी. चला पुढचा प्रश्न पाहूया. Identify the modal verb, a modal verb in the sentence. Modal verb सांगितलेला आहे, she might visit tomorrow. यामध्ये मॉडल verb कुठला आहे? व्हिजिट आहे, माईट आहे, शी आहे की टुमारो आहे? सोपं आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायची असेल ना तर त्यासाठी तुम्हाला फक्त 36 सेकंदाचा वेळ मिळणार आहे. स्पीड आपली आली पाहिजे. स्पीड आणि ॲक्युरसी यावरतीच तुमचं सिलेक्शन अवलंबून आहे. उत्तर तर येतात हो, उत्तर तर सगळ्यांनाच येतात, पण वेळेच्या अगोदर कोण उत्तर देतं त्यावर डिपेंड आहे की तुमची कुशाग्र बुद्धिमत्ता आहे की नाही, राईट. या ठिकाणी माईट हे काय आहे? मॉडल verb आहे. पुढचा प्रश्न घेऊया. Identify the modal verb in the sentence. अच्छा, परत प्रश्न आला हा. पुढचा घेऊया. Which of the following is an irregular verb? आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे? इरेग्युलर verb कुठला आहे? जम्प्ड, ईटन, प्लेड, टॉक्ड. यापैकी इरेग्युलर verb कुठला आहे? Jump, jumped, jumped, eat, ate, eaten, play, played, played, talked, Talk, talked, talked. तर यापैकी तुमचं इटन हे जे आहे तर हे काय आहे? इरेग्युलर verb आहे आणि हे बाकीचे काय आहेत? regular verb आहे. पुढचा प्रश्न, which sentence contain a phrasal verb? यापैकी फ्रेझल verb कुठला आहे दिलेल्या सेंटेन्सपैकी? She ate an apple, please turn off the light, we will arrive tomorrow or she is smart. यापैकी कशामध्ये फ्रेझल verb आहे? verb आणि व्हर्बच्या आजूबाजूला प्रिपोजिशन म्हणा किंवा up, on, on to, into असे शब्द आहेत. तर याचा आन्सर आहे बी. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न, in the sentence he laughed loudly, he laughed loudly, which type of verb is laughed? आता लाफ हे जे verb आहे हे कोणत्या टाईपचं verb आहे या ठिकाणी विचारलेलं आहे. हे action verb आहे का, की इंट्रान्झिटिव्ह verb आहे, हेल्पिंग verb आहे की मॉडल verb आहे? या ठिकाणी ॲक्शन झालेली आहे, बॉडीने काही ॲक्शन झालेली आहे फिजिकली, म्हणून हे कुठलं verb आहे? हे action verb आहे की इंट्रान्झिटिव्ह verb आहे? राईट. इंट्रान्झिटिव्ह जर verb असतं तर इथं फक्त ही लाफ्ट असतं, ही GHED फक्त एवढं जर असतं तर हे काय असतं? इंट्रान्झिटिव्ह verb आहे. लाऊडली, लाऊडली या हे टाकल्यामुळे इथं काय झालं की हे action verb झालं. Next, which of the following is a transitive verb? Transitive verb कुठला आहे? Run, laugh, eat, exist. Right. तर या ठिकाणी लाफ जे आहे तर ते काय आहे? ट्रान्झिटिव्ह verb आहे. Next, identify the helping verb in the sentence she has finished her work. Helping verb या सेंटेन्समध्ये विचारलेला आहे. हॅज आहे, फिनिश्ड आहे, शी आहे की वर्क आहे? काय आहे हेल्पिंग verb? बघा, हॅज या ठिकाणी काय आहे? हे हेल्पिंग verb आहे. फिनिश्ड हे verb आहे, शी हे काय आहे? प्रोनाऊन आहे. वर्क काय आहे? हे देखील एक नाऊन आहे किंवा verb देखील म्हटलं तरीही चालू शकतं. आठवा प्रश्न, which of the following is an action verb? Action verb कुठलं आहे? Can, think, is, will. Action verb कुठला आहे?
आपण पाहिलं is, will, can हे काय आहे? मॉडल verb आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? action verb. म्हणजे action verb काय आहे? थिंक. हे काय झालं? action verb झालं. She ran into him at the store. She ran into him म्हणजे तिने काय केलं की त्याच्याकडे पाहिलं आणि ती त्या स्टोअरमध्ये गेली. She ran into him, ती त्याच्याकडे गेली. Identify the type of verb. यामध्ये हा जो verb आहे रॅन इन टू, हा कुठला टाईपचा आहे? हा regular verb आहे, इरेग्युलर verb आहे, फ्रेझल verb आहे की मॉडल verb आहे? In to, right, phrasal verb आहे, राईट. She ran in to म्हणजे हा कुठला आहे? फ्रेझल verb आहे. दहावा प्रश्न घेऊया. Which of the following is an example of the modal verb or modal verb? Modal verbचं example कुठला आहे? गो, will, walk, talk. कुठला असणार आहे मॉडल verb? कुठला असणार आहे? या ठिकाणी विल हे काय असणार आहे? Modal verb. Next, in the sentence she can sing beautifully, what is the type of verb can? आता हा जो सेंटेन्स आहे, जे सेंटेन्स आहे यामध्ये कॅन हे कुठल्या प्रकारचं verb आहे त्यांनी विचारलेलं आहे. action verb आहे, हेल्पिंग verb आहे, मॉडल verb आहे की ट्रान्झिस्टिव्ह verb आहे? कुठलं verb आहे? action verb आहे का? नाही. हेल्पिंग verb आहे का? मॉडल verb आहे का? ट्रान्झिस्टिव्ह verb आहे का? ते ॲबिलिटी दाखवल्या जाते, म्हणजे इथे काय आहे? मॉडल verb आहे. Next, they are playing football. Identify the helping verb. आता they are playing football यामध्ये काय विचारलेलं आहे की हेल्पिंग verb कुठला आहे ते विचारलेलं आहे. आता हेल्पिंग verb कुठला आहे? आर प्लेइंग फुटबॉल दे, यापैकी कुठला आहे helping verb? Helping verb of course काय आहे? आर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. Which type of the verb does laugh represents in the sentence? They laugh often. Laugh जे आहे तर ते आपण पाहिलं होतं की कुठल्या प्रकारचं verb आहे. मग आता इथे लिहिलेलं आहे ट्रान्झिस्टिव्ह verb आहे का, इंट्रान्झिस्टिव्ह verb आहे का, action verb आहे का की हेल्पिंग verb आहे? कुठलं verb आहे?
All right, चला पुढचा प्रश्न. Which of these verb is irregular? Irregular verb कोणता आहे? प्लेड, वॉक्ड, वेंट, लुक्ड यापैकी इरेग्युलर verb कोणता आहे? Play, played, played, walked, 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 go, went, gone, look, looked, looked. हे सगळे काय झाले? रेग्युलर झाले. तर यापैकी इरेग्युलर कुठला आहे? गो, वेंट, गॉन हे काय आहे? इरेग्युलर verb आहे. नाऊ शेवटचा प्रश्न. In the sentence he looked up the information online, what type of verb is looked up? आता हे सेंटेन्स दिलेलं आहे, he looked up the information online. आता हे जे verb दिलेलं आहे लुक्ड अप, हे कुठल्या प्रकारचं आहे त्यांनी विचारलेलं आहे. हे action verb आहे, regular verb आहे, फ्रेझल verb आहे की मॉडल verb आहे? कुठलं verb आहे? आपण पाहिलं होतं verb आणि व्हर्बच्या पाठीमागे पुढे जर समजा काही प्रिपोजिशन आले किंवा एक दोन शब्द जर आले तर त्याला काय म्हटलं जातं? फ्रेझल verb म्हटलं जातं. म्हणून हे कुठलं आहे? फ्रेझल verb आहे. ऑलराईट, चला आता अपेक्षा करतो की तुम्हाला verb जो टॉपिक आहे तर तो समजला असेल आणि व्हर्बवरती आपण जे प्रश्न घेतले अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणार नाहीत. आपण यांची एकदा कन्सेप्ट या आठीच्या आठी पार्ट्स ऑफ स्पीचची, 9च्या 9 पार्ट्स ऑफ स्पीचची एकदा कन्सेप्ट आपली क्लिअर झाली की नंतर मग आपण थरली परीक्षेमध्ये तुम्हाला आतापर्यंत कसे कसे एक्झाम्पल्स आलेले आहेत, कसे कसे प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांच्या आधारे आपण काय करणार आहोत? PYQ analysis करणार आहोत. आणि जाणून बुजून व्हिडिओ जे आहेत तर ते मी शॉर्ट ठेवतो आहे. शॉर्ट यासाठी की यूट्यूबवरती ज्यावेळेस हे व्हिडिओ कधी कधी मी घेत असतो ना, तर त्यावेळेस इन्फॉर्मेशन एवढीच आहे पण त्यासाठी वेळ एवढा ठेवलेला असतो. आणि तुम्ही हा कोर्स परचेस केलेला आहे तर तुमचा वेळ सेव्ह झाला पाहिजे आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास झाला पाहिजे. म्हणून आपण यामध्ये काय करतोय की छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशनवरती आपला फोकस असतो. Okay, this is all for this video. I'll see soon in the next video, adjective. Bye bye.